त्याचबरोबर जातीय तेढ निर्माण करणारी अशी भाषा आहे. तुम्ही जर ते 2-3 पानं बघितले त्याच्या सगळ्या कम्युनिकेशनचे, इंद्रजित सावंतला फोन केल्यावरचे, तर ते अत्यंत भयानक स्वरूपाचे आहेत. आणि अशा आरोपीला एका अर्ध्या तासात तात्पुरता अटकेपासून संरक्षणाचा जामीन मिळतो, ही अत्यंत खळबळजनक गोष्ट ठरत होती. त्याच्या आधारे सरकारने सुद्धा इथे अर्ज केला होता की त्याला जो तात्पुरता जामीन दिलेला आहे किंवा अटकेपासून संरक्षण दिलेलं आहे ते रद्द करण्यात यावं. आणि त्याबद्दलची सुनावणी आज उच्च न्यायालयामध्ये जस्टिस राजेश पाटील यांच्यासमोर होती आणि त्यांनी सांगितलं की आज दुपारी कोल्हापूरला या संदर्भातलं हिअरिंग असल्यामुळे कोणत्याही गोष्टींचा परिणाम करून न घेता हे हिअरिंग निपक्ष पद्धतीने झालं पाहिजे आणि आरोपींनी ज्या अटींचं पालन केलेलं नाही त्याचंसुद्धा वाचन न्यायालयाने केलं. त्यांनी सांगितलं की त्याच्यावर 2 अटी महत्त्वाच्या घालण्यात आल्या होत्या की कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनला हजर होणे, पण प्रशांत कोरटकर हा कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनला हजर झाला नाही. त्याच्यावर दुसरी अट टाकण्यात आली होती की त्यांनी त्याचा मोबाईल त्वरित पोलीस स्टेशनला जमा केला पाहिजे, परंतु त्यांनी स्वतः न येता आपल्या पत्नीतर्फे तो मोबाईल पाठवला आणि मोबाईल पाठवला तेव्हा पूर्ण फॉर्मॅटिंग करून म्हणजे डेटा इरेज करून तो मोबाईल त्यांनी पोलिसांकडे जमा केला. याचा अर्थ पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्नसुद्धा प्रशांत कोरटकर या आरोपींनी केलेला आहे. या सगळ्या गोष्टींची मांडणी आम्ही इंद्रजित सावंततर्फे कोल्हापूरच्या न्यायालयात आता करणार आहोत आणि त्याला जामीन मिळू नये असा प्रयत्न आम्ही करणार आहोत, कारण की कोणते गुन्हे त्याच्यावर लावलेले आहेत, त्याच्यामध्ये शिक्षा काय आहे एवढाच हा मुद्दा नाही आहे, तर त्यांनी जे वक्तव्य प्रशांत कोरटकरनी केलेलं आहे त्याची व्याप्ती आणि त्याचा परिणाम संपूर्ण Maharashtra च्या जनतेवर जो होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हेच खरं भावनिकदृष्ट्या Maharashtra चे बॉस आहेत आणि त्यांच्या संदर्भात जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, जातीमध्ये तेढ निर्माण करणारं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे, यामुळे त्याला जामीन मिळू नये अशीच मागणी आम्ही इंद्रजित सावंत यांच्यातर्फे करणार आहोत.
सर, त्याच्या दोन अटी होत्या, त्यातला एक फॉर्मॅट मारलेला जो मोबाईल दिलेला आहे, नेमका तो फॉर्मॅट कोणी मारला असावा असं वाटतंय?
नाही, आपल्याला कोणी फॉर्मॅट केलं ते माहीत नाही, पण आता ज्या अर्थी तो मोबाईल प्रशांत कोरटकर याचा आहे त्यांनीच तो फॉर्मॅट करून दिलेला असेल. आता हा फॉर्मॅट करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे, त्यासाठी काही काळ लागला असेल, त्याच्यासाठी ठरवलं असेल त्यांनी. आणि कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर मोबाईल फॉर्मॅट करणं, डेटा सगळा इरेज करणं हा पुरावा नष्ट करण्याचा प्रकार आहे. म्हणजे स्वतःवर जो आरोप आहे त्याचा पुरावा सिद्ध होऊ नये असं करण्यासाठी प्रशांत कोरटकरनी मुद्दामून डेटा इरेज केलेला आहे. एकीकडे आरोपी प्रशांत कोरटकर हा सातत्याने सांगतो की माझा आवाज मॉर्फ केलेला आहे, आवाज मॉर्फ केलेला नाही. आता मी तरी प्रशांत कोरटकर याला ओळखतो, तो IBNमध्ये काम करत होता तेव्हापासून, तो त्याचाच आवाज आहे नक्की हे मला माहिती आहे आणि म्हणजे मला व्यक्तिगतरित्या माहिती आहे त्याचाच आवाज आहे. आणि तो म्हणतो की मॉर्फ केलेला आवाज आहे. आता मॉर्फ केलेला आवाज असेल तर मग स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी स्वतःच्या आवाजाचे नमुन्याचे हे द्यायला पाहिजे होते की त्याची आवाजाची चाचणी व्हायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून त्यांनी डेटा इरेज केलेला आहे. त्यामुळे एखाद्या शातीर आरोपी बदमाश असलेल्या व्यक्तीप्रमाणे तो वागलेला असल्यामुळे त्याचासुद्धा संदर्भ आजच्या कोल्हापूरच्या हिअरिंगमध्ये आम्ही देणार आहोत.
सरोदे साहेब, आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की सरकार जस्टिसनी असं सांगितलं की मोबाईल फॉर्मॅट झाला आहे, त्यामुळे मग आता त्याला दुसरा मुद्दा होता की स्वतः उपस्थित राहायचं होतं पोलीस स्थानकात, तेही उपस्थित राहण्यात आलेलं नाही. त्यामुळे आता सांगण्यात आलेलं आहे का की चौकशीसाठी आरोपीला उपस्थित हजर करावं लागेल आणि त्याची चौकशी करावी लागेल.
आता प्रश्न एवढाच आहे कोल्हापूरच्या कोर्टामध्ये की प्रशांत कोरटकरला जामीन दिला पाहिजे की नाकारला पाहिजे, परंतु त्यांनी ज्या कारवाया केलेल्या आहेत त्याच्या आधारे दिसते की प्रशांत कोरटकर हा जामीन मिळण्यास कायद्याच्या दृष्टिकोनातून पात्र ठरत नाही. त्या माणसाचा जामीन रद्द केला पाहिजे. आता मला कळलं की तो काहीतरी Mumbai त आलेला आहे मध्य प्रदेशमधून, तसं असेल तर ती पोलिसांसाठी चॅलेंजिंग गोष्ट आहे. त्यांनी प्रशांत कोरटकरला आत्तापर्यंत अटक करायला पाहिजे होती. मध्य प्रदेशमध्ये तो इंदोरला आहे असं कळल्यावर सुद्धा त्याला अजूनही अटक झालेली नाही. त्यामुळे त्याला राजकीय संरक्षण आहे का हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. प्रशांत कोरटकरला हे माहिती आहे की अशा प्रकारचे जातीय तेढ निर्माण करणारे विधानं केल्यावर की छत्रपती शिवाजी महाराज तुमचे कुठे असते तर माहीत आहे, शिवाजी पळून गेला असता आत्तापर्यंत, तो राहिला असता का, अशा एकेरी भाषेमध्ये अपमानकारक वक्तव्य करणं हे अत्यंत वाईट आहे आणि त्यामुळे हा बेताल वक्तव्य करणारा विषारी डोक्याचा माणूस असल्यामुळे याला त्वरित अटक झाली पाहिजे.
सर, जामीन रद्द करण्याची मागणी होती, त्याचं काय झालं नेमकं?
जामीन रद्द करण्याची जी मागणी होती तो तात्पुरता अटकेपासून संरक्षण जो दिल्याचा आदेश आहे त्याच्यावर स्थगिती द्यावी असा आजचा विषय होता कोर्टामधला. परंतु कोर्टाने सांगितलं की कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये आज हिअरिंग असल्यामुळे तात्पुरता मनाई आदेश जो आहे त्याच्या संदर्भात पण कोर्ट विचार करेल आणि त्याच्यावर निर्णय देईल. त्यांनी हे सुद्धा सांगितलं की कोणत्याही गोष्टींचा परिणाम करून न घेता कोल्हापूरच्या न्यायालयाने निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे मला वाटते की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा की प्रशांत कोरटकरनी मोबाईल जमा करताना डेटा इरेज केलेला आहे, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि दुसरी गोष्ट कोल्हापूरच्या न्यायालय पोलिसांसमोर तो हजर राहिलेला नाही, या दोन गोष्टींच्या आधारे सुद्धा त्याचा जामीन आता रद्द होऊ शकतो.
सर, महेश मोतेवारांची गाडी देखील वापरल्याचा आरोप जो आहे तो राजकीय व्यक्तींनी लावलेला आहे. महेश मोतेवार हे खरं तर आर्थिक कारणांमुळे त्यांना जेलवारी करावी लागलेली होती, त्यांनी गंडा घातलेला होता लोकांना, परंतु त्यांची संपत्ती केंद्राने हस्तगत केलेली होती. त्या हस्तगत केलेल्या संपूर्ण संपत्तीमध्ये रोल्स रॉयल्स गाडी होती. तीच रोल्स रॉयल्स गाडी जी ईडीकडे इतर केंद्रीय संस्थांकडे जप्त असताना त्या गाडीचा वापर प्रशांत कोरटकर यांच्याकडनं केला जातोय.
प्रशांत कोरटकरनी त्याच्या जामीनच्या अर्जामध्ये कोल्हापूरच्या असं नमूद केलेलं आहे की त्याचं कोणतंही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही. माझं तर म्हणणं आहे की प्रशांत कोरटकर याचं क्रिमिनलच बॅकग्राऊंड आहे आणि त्यामुळे आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्यायचं असेल तर हे नक्की आहे की त्याच्याजवळ जी गाडी आहे आणि त्याच्याजवळ ज्या सगळ्या कार्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यांची किंमतच जवळपास 67 कोटी रुपये होते. आता कोणता तरी पत्रकार Maharashtra तला असा आहे की 67 कोटीच्या कार घेऊन फिरत असेल. त्यामुळे इतक्या लवकर इतक्या वेगवान पद्धतीने त्याची आर्थिक प्रगती कशी झाली हा संशोधनाचा विषय आहे आणि त्यामुळे प्रशांत कोरटकर हा काही क्रिमिनल माइंडसेटचा नाही असं म्हणता येत नाही. सगळ्या पत्रकारांची प्रतिमा खराब करण्याचा प्रशांत कोरटकर नावाच्या पत्रकारांनी किंवा तथाकथित पत्रकारांनी जो प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्याची दखल सगळ्या Maharashtra तल्या पत्रकारांनी घेऊन स्वतःसुद्धा पत्रकारांनी, पत्रकार संघांनी प्रशांत कोरटकर सारख्या प्रवृत्तीविरुद्ध उभं राहायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की सगळ्या पत्रकारांची प्रतिमा ही मलिन होत आहे लक्षात घेतलं पाहिजे.
सर, कोल्हापूर कोर्टामध्ये काय अपेक्षित आहे? किती वाजता सुनावणी आहे आज?
आज 2:30 वाजता नंतर सुनावणी होईल आणि कोल्हापूरच्या कोर्टामध्ये मला वाटत नाही की प्रशांत कोरटकर याला कोणत्याही प्रकारे जामीनचा रिलीफ मिळण्याची शक्यता आहे.
Thank you sir.
Thank you.
Thank you.
Sir, Hindi.
तर राज्य सरकारची बाजू ऐकून निर्णय घ्या असं Asim Sarode यांनी म्हटलेलं आहे. कोरटकरांच्या जामिनावर आज कोल्हापूर कोर्टामध्ये सुनावणी पार पडणार आहे. Asim Sarode यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. कोरटकरच्या जामिनावर आज कोल्हापूर कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे आणि यावेळी कोर्ट काय नेमकं निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्य सरकारची बाजू ऐकून निर्णय घ्या असं Asim Sarode यांनी म्हटलेलं आहे.